हुंगा हुंगा माल हुंगा हुंगा
मा मा- माल हुंगा हुंगा शंभर रुपये पावशेर झिंगा.
माल हुंगा हुंगा.
अरे
ए म्हातारे.
अरे घ्या ना, घ्या ना, अरे घ्या.
ए, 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 झिंगाचं काय काम आहे इथं?
अरे बरसातीतलं कामी येत ते.
काय करतो?
हा आता सरकी गिरकी लावायचा टाइम आला.
हा
हा, लवकर तुरीची डाळ शिजत नाही. हा, आपले चार पाच झिंगे काढले, हा, असे फेकले तव्यावर, असे असे केले की निघले शेतात.
बरोबर आहे. हा हा निघले शेतात. ए, ए, ए.
क्या भाऊ श्रीखंड.
हाय वारे वा श्रीखंड.
अरे भाऊ तिचा श्रीखंड, आपला माल थंड थंड भाऊ.
हाय तुझा श्रीखंड, आपला माल थंड बस, माल थंड थंड.
माल थंड थंड, काळ्या कोंबडीचा ढवळा अंडा. आवाज द्यावा जरा. घ्या ना, काय हो राहिलं तुम्हाला? अंडे चाला ना का?
ए, ए, अंडे खायला आम्ही कुठं?
हा हॅलो, हा तुम्ही माळकरी आहे?
आम्ही वारकरी आहे, आम्ही अंडे नाही खात.
हा, अरे काय खोटं बोलाता बेटे हो.
काय झालं?
हा माळकरी आहे तुम्ही?
हा आमचा मालिक एकशे आठ मनी.
हा किती मनी तुमच्या माळीत? हा हा काय खोटं बोलाता?
काय झालं?
हा, ज्याच्या गळ्यात एकशे आठ मनी ना भाऊ, ज्याच्या गळ्यात एकशे आठ मनी त्याच्यासारखा दुनियात नाही चावट कोणी.
हा त्याच्या गळ्यात एकशे आठ मनी
अरे
चावत नाही कोणी.
हा हा
ए, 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 तुला ते मनी नाही म्हणलं, घाटीच्या गाडीचा नंबर एकशे आठ ते सांगितला.
हा मग अरे ते घाटीवाल्याला चाप रे. हा दोनशे द्या म्हणते तर घरी पेशंट नेते म्हणते.
काय करतोय?
ते लय ते एकशे आठ म्हणतो होते का?
काही सांगते का? हा हा
हा कर भाऊ, हा, घे- देऊ का माल जरा?
पायाला निघला.
हा, माल इकू का म्हणलं? इकू.
हा होय मागे.
हा, आता आणल्यावर कोणी इकीन जाऊ दे. होय पुढा.
घ्या हो घ्या तुंप.
काय वारी वा तुंपावाली.
त्याला असं मोकळा आत फेकू द्या ना असा. ते पण आमच्याकडून आवाज करा बरं त्याला.
अरे लाईट कमी ए म्हातारी, लाईट कमी त्याला.
बरं त्यांना माणसं येणार आजच कार्यक्रम कर नाही.
हॅलो चला. हा काय वारे वा तू तू
क्या भाऊ क्या भाऊ तुत्तू तुत्तू.
घे रे भाऊ.
काय? अरे तू तू म्हणजे ती तू काय मार किलो किलो.
हा गिरी भाऊ. हा माल किलो किलो, माल किलो किलो.
वारे वा किलो किलो.
हा मी आणलं देवा तुमच्यासाठी.
काय
हा डुकराचं पिलू. अरे
हा
यानं काय हो राहिलं?
ए, डुकराचा पिलू कुठं माल असतो का?
हा अरे पाळा ना त्याला, कुठं दाणे खाऊ घालावं लागू राहिले.
हम्म काय स्वच्छता बेकार लावते काय?
कुठून? हा कुठूनच चरून येतात ते.
चुप सोडून येतो.
मला कोणा साडी दिली का बाबा?
क्या भाऊ क्या भाऊ क्या भाऊ आई आई ग
हा
रांड महिना निवडू नको, माहीत साडी पिन सुटली ना बाया.
आई पाय ना ग.
काय झालं ग?
आई.
तू अशी ओरडू नको बरं, तू ओरडली की मग खाली डायरेक्ट बातनापुरात जातो बाय.
आई पाय ना ग, या मेल्यानं मग हात धरला.
हाव काय खोटं बोलू राहिली का?
काय झालं ग?
त्याचा हात धरून त्याच्या संग पळून चालली. त्या बापाजवळ पैसे नाही तो लग्न करायला.
आई
काय करू आणि घुबडतोनी रांडा हो, तुमच्यामुळं तर सैराट मार्केट, तुमच्यामुळं तर सैराट मार्केटला आलाय.
पाय ना ग कोण.
नाही करू राहिली हे न करू रांड या कामात दमत धरावं लागत असतो.
आई आई लाग होऊ राहिली ग.
जरा कळ मार्ग आम्ही त्याला तपासून पाहते जरा.
पाय ग.
ए भाऊ, ए दादा, ए आवड्या, ए मेल्या, बघा मेला बोलत नाही चालत नाही, हसता हसता गेला काय ग?
काय ग आई? आई पाय ग, पाय ना ग, गेला काय ग?
हा याचे डोळे पाय बर.
आई आई कष्ट का माग बघतोय ग?
हा बया देवा खंडेरायाना नेऊन तर नेला, पण केळेगावच्या दाजीच्या जागरणातच गेला काय माय डोळ्यातून. आता कसं करती ग?
आई आई पाय ना ग, कस करते आता?
हो तू दम धर्मी याला बोलायला लावते बाय.
हाव ग आई.
भाऊलाई नादर होता माय पटी धरू नका. वनाच्या लग्नाला गेला तर बुट चोरून आणले माय.
आई
भाऊना एकच अंडर पिंड पिळून घालाव माय. यो मेला कधी संडासला पाणी नेत नव्हता माय. या मेले ना एका बिलेट ना तीन तीन हप्ते दाड्या केल्या माय.
आई आई नका रडू, तो बीपी ला होईन ग.
आव भाऊ झाला माय मा बीपी लो. अग मी शेलगावच्या घाटीत जाऊन गोळी घेईन माय, पण ह्या अन्वीचा मेला बोला नस ना बाया.
आई आई काही तोंडानं सांगा, काही तोंडानं सांगाव ग.
हाव काय ग? आता काय तोंडाना सांगाय सारख राहिलं माय. ह्यो मेला येत ओळखलाय दाना दाना मारीत होता माय. भावना कधी गावात कोणाला कधी कोणाच्या अंगावर हात टाकला या मेल्याला कवर देव भेटला नाही माय. ह्यो मेला का सारा नाचायचा बाय.
ए म्हातारे,
मेल्याला साडी धरली माय. का जलवडू राहिला
तुला माहिती आहे का?
काय माहितीये का? मी तीन घंट्यान वरडू राहिले, तू काय करीत होता रे?
अगं मी माझी माहिती सांगत आहे. मी माझा रस्ता बंद केला,
हा
रस्ता बंद केला. मी माझी माहिती सांगत आहे.
अशी कोणती माहिती ती?
अगं तुम्हाला
तुम्ही घडी घडी बोट ना घालू, एकदा आवाज सेटिंग मिळून
हॅलो
यायला आदत आहे तिच्यावर.
हे करा ना.
हॅलो हॅलो तुम्हाला माहिती
आई भाऊ ओळख नाही पाळत नाही, येऊन कुशाल हात धरला.
ए आई बाई आई बाई आई बाई जरा लांबून बोलला त्या सगळ्या नाकात बोट घालून राहिली का?
काय त्याच्या नाकात बोट घालायला माझ्या बोटाला काय ना कुठं झालं का?
आणि तो आहे बोटाला कुठं नाही झालं, तुला कधी हाल्या दिसला का?
इकडे. ए!
अरे लय चाटळ तुम्ही भेटे हो.
अरे भाऊ, ओळख नाही पाळख नाही, येऊन कुशाल हात धरला.
म्हणजे तुम्हाला ओळखलं नाही?
नाही.
मला ओळखलं नाही?
तुम्हाला ओळखायला का?
तुला वाळा तुला वाळ काय तू काय कुल कुलबस आहे का? गाडी आली सकाळी मागून नाव आहे का त्याच्यावर असं काही?
अरे बाबा, मला म्हणतात गोकुळचा श्रीकृष्ण.
आई
मी तरी म्हणलो होतो पन्नास वेळा हे कुठं नाही ना करतो म्हणून.
कधी
काय झालं?
पाय का
पाय गाई पाय काय म्हणले ते देव?
चांगले र- चांगले रस्ते सोडून देता आणि त्या गोखाडीत कशाला गेल त्या?
हा
अरे गोखार इथला नाही,
मग
मग
गोकुळचा श्रीकृष्ण.
अरे हा गो
गोकुळचा.
हा हा गोकुळ गोकुलचा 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 भाऊ गोकुलचा रे दादा.
आई देवाची काही खून पण नाही वाटत.
काय ते हा, लोकांनी खुना ठुल्या नाही तर देव का चलतो?
खून
लोकांना अँगल आणले डायरेक्ट.
देवाने बी नाही ठुलली का मग?
मी धडकून पडायला आलते त्याला.
हो का?
हा.
म्हणजे तुम्हाला माझी माहिती सांगू?
हा.
माहिती
माहिती सांगायची
नाही ना, आज का जल सांगता?
मग
हा उद्या सांगा तिकडे आपण कन्नडकडे जावा.
कन्नडकडे गेल्यावर माझी माहिती सांगू तुम्हाला.
हा
ए इकडे जोडा दोन्ही हात,
हात जोडा रे.
लावा दोन्ही डोळे.
हा तुम्ही दोघी डोळे लावा, मी उघडे होते, आम्ही आल्याचा भरोसा नाही.
काय करणार यांनी?
हो आणखीन पोती किती पोरी हिच्या.
चुप. कुंजवनी हरी तारवितो धेनू, नाचती गोपाल हरी वाजवितो,
हरी वाजवितो
हरीची ऐकोनी मज बासरी, राधा होसी राधा
मदबासरी राधा बावरी राधा राधा करे बासरी देवा.
राधा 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 बाहरी,
राधा राधा करी बासरी
कृष्ण येता झाली बावरी.
राधा राधा करी बासरी कृष्ण येता झाली बावरी. शाबास वारे.
भेटा तुझी रे योगा युगाची, साथ दिली तू मला जन्माची,
साथ दिली तू मला जन्माची, साथ दिली तू मला जन्माची.
भेटा तुझी रे योगा योगाची, साथ दिली तू मला माती,
साथ दिली तू मला जन्माची, साथ दिली तू मला जन्माची.
मिलनाची आशा अंतरी, मिलनाची आशा.
अंतरी आशा अंतरी
ए राधा होसी लागा, ए राधा राधा करे बासरी, कृष्ण वेता झाली बावरी.
राधा राधा करी बासरी, कृष्ण
वेता झाली बावरी.
राधा राधा करी बासरी, कृष्ण येता झाली बावरी.
हे राधा राधा गे राधा राधा.
आवाज कमी करता का?
हॅलो
हॅलो, बोल बोल.
आवाज कमी नाही ग, पाहुण्याचं साऊंड सिस्टीम आहे, तू दम धर ग.
अजून कमी करून टाका. आई, देवानं आडी नाही मारली का ग पायाला?
आव. हा ती पायाला तुला दिसेना काय आडी मारलेली तू म्हणतो हा
आई आई पायाला पाड्या
पायाला आडी काऊन मारली असं म्हणणं आहे का?
हा
हा, तुला काय कळ नाही आणि पायाला काऊन आडी मारली म्हणून?
काऊन का?
अरे मेल्या, आळ्या पिळ्या नको देऊ, सांडा झाली असेल तर नांगाटा होत.
हा
आता आळ्या पिळ्या कशाला देऊ राहिला?
अरे सांगाच नाही, मी माझ्या वर्णात सांगित आहे, माझी माहिती सांगत आहे.
आ वर अरे नुसतं वरण काय करायचं, कोणी बट्ट्या वाढायला नाही वरणात काय?
आई
तेव्हा झाला नाही.
आई देवाच्या बेमी हिरा पण नाही ग.
हा काय ते?
ए, ए, अरे बेंबी हिरा नाही,
हा हा हा
मग मग
बेंबी हिरा म्हणतात का त्याला? काय म्हणली तू?
अरे बेंबी हिरा नाही, बेंबी हरिदुर्गा लावा त्याच्या.
मग ग?
अरे दुर्गा लावा काही म्हणती का?
मग हा, याच्या डोक्यावरती हे बी नाही का याच्या अरे म्हणजे तुमच्या डोक्यावरती हे
याच्या आई
काय झाडाचा भारा?
हा तो काड्याचा भारा.
अरे मोत्याचा तुर्रा.
हा हा मोठ्याचा तुरा.
बघ.
हा येळभर पाहिला तर तिळभर मानात येईना मेल्या.
काय असं काय म्हणली तू? ए म्हातारे,
येळभर पाहिला तर तिळभर मनात येईना, मोत्याचा तुरा आहे म्हणतो.
अरे मी माझे वर्णन सांगितलं आहे, माझी माहिती सांगितली ना म्हातारे.
असं का? सांगा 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 तुमचं वर्णन.
मग सांगितली माझी माहिती कळाली का तुला?
हा मला नाही कळली.
माझी माहिती पटली का? असं राधा ग
कला कृष्ण कन्हैया.
ओ देवा,
राधा राधा राधा, आणि मला सांगतो अशी जाड काऊन झाली, अशी एवढी एवढी जाड काऊन झाली?
आव आव आ काय ते झाले भाऊ साडेतीन महिने घरची भाकर माहित नाही, कोणाच्या बाट्या कोणाचं वरण येतं कोणाचं बोकडे. जाड होणार नाही तर देवा देवा मला तुमची अशी आठवण येते, मला गण तुम्हाला भेटायला यावं वाटत, गंज आठवण येते देवा.
राधा तुला आठवण येते मग
पण घरी ट्रॅक्टरनं पळाट्या काढ्या पा, तर गोळा करणं चाली आहे.
हा.
घरी आंधळी सासू आहे, अशी येऊ देत नाही ना.
मग मला सांग, तुला येऊ देत नाही?
हा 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 बाबा गण दरुजातून यावं वाटत, पण ती दरुजात बसेल राहती.
घराला काही खिडकी काय असेल ना?
घराचं बांधकाम जुनं आहे, खिडकीला आणि ना.
हा.
हा त्या खिडकीत जर मी गेले ना आणि जर फसले तर मग सासू मग तंगड धरून माग वाढायची नाही.
हा. म्हातारे राधा, मला सांग, काय कवळा आवाज तुझा, काय कवळा आवाज आहे
हाव हो हा काय ते? हा मी का तुमच्या आणि काती आले आणि लिंबन कांदे खाते काय त्याला आवाज सांभाळायच मारले.
असं का?
हा हो
राधा, डोळे उघडू का मी?
काय ते?
डोळे उघडू
हात जोडते देवा, पण डोळे नका उघडू बा.
काहून?
तो लय मोठा घोटाळा आहे.
काय झालं?
तिकडं मोदीना काळा पैसा ढावळा केला म्हणते, आणि तुम्ही जर डोळे उघडले तर मी काळी नाही राहायची आणि ढवळी नाही राहायची देवा.
हम्म. मला सांग राधा, तू चेहरा आहे ना, काय गुटगुटीत चेहरा आहे तुझा, काय गुटगुटीत चेहरा आहे
हा हा काय ते? हा, सारा नाचायचा पैसा क्रीमच्या पुढे आहे तर चालला ना देवा.
राधा. पण मला सांग, हे वरती असं खरबड का लागत?
हो हा काय ते?
हे खरबड का लागत असं?
हा, खरं सांगा देवा.
हा.
हा वय ती जमीन सोडून पडितात का केली डुरा द्या भाऊ.
ए राधा, मला सांग, माझी माहिती सांगत आहे, तू कशाला आली?
हा अरे बाप रे. हा हा मी काय ते राधा राधा का हे एवढं मोठं हेवी लायसन दिसा ना घ्या समृद्धीने जाणार.
मी माझी माहिती सांगितलं, आली कशाला?
हा याला आता साडी सुटूच तर आमराला.
कशाला आली?
हाव ना
अरे घरून या सगळं नाही का तू साडी
काय ते? अग साडी मी नेसतच नाही बाय.
मग
मी आपली गौंड घालतात ते रोज, पण हे तुमचं नाव होता. हा तुझं गाव जाणार.
राधा,
आईला येत सुधरत नाही वाया मानाला.
नाही ना ये दोघं काय त्याचं आता म्हातारपण झालं भाऊ, आता काय पहिले दिवस राहिले का?
कन्हैया कृष्ण काना.
राधा,
वय भाऊ जरा इकडं आता बघा, हे, रांडा इकडे तू त्याला काना काना तिकडे चालली त्याच्याकडे. मला बोलणार ना काना या काना नर्मदाला काय झालं बोला.
काय नर्मदाला मी माझी माहिती सांगत आहे.
हा नाही मी डसू राहिले का तुला?
थांब.
मी का बिगर आंघोळीची यायले का?
ए, तिकडे कारण ते हा इकडे.
ए रे अरे काय ए काय पा काय पहा तुला पण बोकाळे थोबडे तो
देवा बोलायचं नाही का लगे?
आता नाही बोला तुला.
आता लय राग आला.
कृष्ण कन्हैया सोनू
हम्म. नाही,
तोय हातपाय धरून तानू,
काहीच नाही.
बोला ना लगे देवा. ओ कन्हैया
आता किती बोल तुला बोलायचंच नाही.
कृष्ण सोनू.
तुझा माझ्यावर भरोसा नाही का?
बोला ना लगे देवा. कन्हैया जा रे मटकेल बांद्रा.
राधा
मला नाही बोलायचं.
हे राधा, मला मटक्याल बांद्रा म्हणली,
हा, त्याला मटकेल बांधर म्हणाव का? समजायला पाहिजे काही.
मग
हा, हे अक्कलच नाही हिला. मटकेल बांधर म्हणते तुम्हाला.
मटक्याल बांगर म्हणते.
अरे यायला माकडाच्या टोळीतला लोट्या म्हणाव ना. अरे अरे. मी म्हणलं बरं यो पुढं पुढं चालणार. बापरे. हा? अरे तू काहीच नाही आणि हा हा, ब- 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 ब-
पटली देवा तुमची ओळख?
माझी ओळख पटली तुला?
पटली हो.
जशी माझी मी ओळख सांगितली अशीच माझी काहीतरी माझ्या नावाची स्तुती करा, नंतर पुढील मार्ग मोकळा तसा तुम्हाला मी जाऊ देणार नाही.
हा, म्हणजे म्हणजे तुमची चरण सेवा करायची का?
माझी चरण सेवा करा.
अं, आमची आईले भारी करीन देवा.
तुमची आयडी येते देवराव तुमच्या मागे.
हा. आई आई देवाची चरण सेवा कर ग.
हा तू होय तर मागे का देवा. मी तुमचं नाव घेते बा.
तुला नाव पण येतं?
हा, पण मारू नका आता, चांगलं नाव घेते.
बर, हे नाव लवकर.
हो. खन खन कुदळी मन मन माती, चितारल्या भीती चितारले खांब, सासूबाईच्या पोटी जलामले राम राम म्हणी नाव घे पोरी. नाव काय फुकाचं, नाव हल्दी कुकाचं, हल्दी कुकाना भरले ताट. आमचा अन्वीचा मेला वाचला संडासला तर लाईट लावले तीनशे साठ.
ए ए, ए, अंधारात जमत नाही का?
अरे मिळालं का चार दिवसांनी लाईट नाही आपल्या इकडे. एक नाव घेतलं तर मारण्याचं मारू राहिले. कुठं ते गजूराज त्याला पन्नास वेळाच म्हणलं नाव घ्या नाव घेतले म्हणे सिंधू सिंधू.
हे असं नाव नको घेऊ, दुसरं माझं नाव चांगलं घे.
चांगलं हा, चांगलं घेते देवा.
हा दुसरं नाव घे. हा घे लवकर.
आता मारू नका बरं.
बिलकुल मारीत नाही.
ताट झुमराचं फुलुमराचं, कडी ताकाची वडी लाखाची, लेक कोणाची मायबापाची, सून कोणाची सासू सासऱ्याची, नाव कोण घेती गौरा, नवरा करीन तोच खरान, सात आठ झाल्यावर ऑपरेशन करा.
सात आठ झाल्यावर करावं असं नाव असतं का?
गवळण म्हणते बघ, गवळण चांगली गवळण म्हणते.
लवकर गवळण घे लवकर.
अहाय! गेले बाई उसाच्या मळ्यात, आणले बाई माश्या धरून, दिले बाई नवऱ्याला करून, नवरा गेला मरून, आता काय करता रडू, घेते बाई दुसरा करून.
ए ए ती का गवळण आहे का ही?
नवरा नवरा मेल्यावर तशीच हिंडू का? लोक नाव ठेवते भाऊ.
अरे कोणी लग्नात घेईन का मग?
हा हा
ती म्हणते कशाला?
कोणी लग्नात घेईन का लग्नात?
तिथे जाऊन चढून घे ना.
हा कोणी लग्नात नका घे ना भाऊ.
हा,
हा
आपल्याला काय करत कशाला कोणाच्या लग्नाला जायचं, बरे आहे राहायचे पैसे वाचत नाही का?
अरे कोणी पाय धुईन का मग?
असं का?
हा, पाय धुतले ना आपण इथं रोज केळेगावांच्या तळ्यात यायचे, आधी पाय धुवायचे आणि मग शेलगाव मार्गी लग्नाला धुवायचं.
ती अशी माहिती नाही आवडत. दुसरी माहिती सांगता पडतो. माझ्या नावाची स्तुती कर, नंतर पुढील मार्ग मोकळा तसा तुला जाऊ देणार नाही.
बोला बोला सेवालाल महाराज की अरे गाड्या अरे बोल रे दो ध्यान.
महाराज की जय.
ए पिऊन मत गमा दिवसाने माया. ए तारे घरे साधू आयो रे.
ए, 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 गवळा नका.
डबेती मारणा येंडो.
अरे गोरमाटीचा कुणी गेले का?
अरे ते लागलो ना. भाऊ तुला आहे ना, तुला खरं सांगते, माय नादी लागू नको, मला एक गवळण येत नाही भाऊ.
हा हा तुला गवळण येत नाही?
हा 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 मी मातून हा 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 आपल्याला पाच पोरी भाऊ.
मग तू आता काय म्हणत होती हे? एक काम कर, जाऊ दे. तुला पुरी आहे ना, तुझ्या मुलीला आवाज देऊन घे. हा पाच पुरी आणि पोरं?
हा नको आणि त्या पोर हा सात आहे भाऊ.
हा सात पाच बारा. बरं आवडत गाडी तुला.
हा गाडी जुनी पण पिकअपला आहे भाऊ. ही भग्याची ना, भग्याची भगे भग्या भग्याची नाही हो, भग्याची म्हणून राहिले ना.
अरे बजाची म्हण आणि भग्याची. हे पाय, पोरीला आवाज देऊन घे आणि लवकर गवळण म्हणायला लाव.
हा लय गरिबीचा संसार होता रे भाऊ. लय दिवस ऊस तोड्या केल्या रे. आता ती पोरगी ऊस तोडी होईल, तिचं काय नाव ठेवलं माझ्या ध्यानात नाही भाऊ.
म्हणजे दैनित व्हायला का पोरी?
लय दुःखात झाले रे बाबा.
दिबर आवाज तिला काय आवाज दिला?
आजी आणि केळेगावला निघले तर आता तरी डांबर झाला, पाहिला असा चिखलाचा रस्ता होता रे.
हा
गाडी पाहिलं तर चाक पडून गेलं तर चाई नाही व्यवस्थित भाऊ.
असं का?
अच्छा दैनी दैनीच पोरी व्हायली त्या.
असं का? बरं ते आवाज दे त्यांना, लावू दे.
तिचं नाव काय ठेवतं का नो? अग जे तुम बिस्मिल्ला काय ग अम्मी, जरा बाहेर माहित तुला पाय आला गफूर भाई आला का?
काय
ए, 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 मी का गफर भाई आहे का?
असाच होता धाग्यावाला, असाच असाच होता भाऊ तो. तो असा माझ्याकडं ना, माझ्याकडं पहिल्यांदा बकऱ्या होत्या भाऊ, वीस पंचायत बकऱ्या, सात आठ बोकडे हमखास राहत होते.
तुझ्याकडे कशाला आलता? हा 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 हा
असा जत्राचा महिना आला का सैतीचा, तो माझ्याकडं बकरं न्यायला येत होता भाऊ.
हा हा
जा बकऱ्या होत्या तेव्हा असे लोक बोलायचे भाऊ केळेगावांचे, अशा बाया भांडायच्या, तो एका बापाचे वावर हे का ना आमच्या वावरात आल्या, मकातून गेल्या, तुरीतून गेल्या, आमच्या वळाईवर आल्या.
काय म्हणायचे? हा हम्म
माय म्हाताऱ्याला असा राग आला भाऊ, पुऱ्याच्या पुऱ्या बकऱ्या आहे ना, पुऱ्या गेवराईच्या बाजारात नेल्या भाऊ, पुऱ्या विकून टाकल्या.
हा हा गेवराच्या बाजारामध्ये नेल्या. बर.
म्हणलं बकऱ्या होत्या तेव्हा दुधाची चहा प्यायची सवय ना ना, म्हणून त्या मावशीची तर दूध आणायला गेले.
हा कोणत्या ह्या?
कोणत्या ग?
या मावर त्या
या कोणत्या ते पदर लागेल तोंडाला त्या?
आता या कोणत्या मी का आधार कार्ड घेऊन येऊन राहिले का त्याच्या जवळ? ही बाया पहा ना कोणत्या तरी.
त्या पा किती माहिती आहे त्या.
आता ह्या मावर त्या ना का
काही
हा अरे आहे ना.
त्या त्या लाल लाटीवाल्या दिसा ना का तुला?
म्हण ना मग.
हा
हा, त्या आजीची तर दूध आणायला गेले भाऊ, दूध तर नाही दिलं, पण अशी बोलली अशी बोलली भाऊ, असं माहिती मला लागलं भाऊ, अशी बोलली म्हातारी मला.
हा काय म्हणे? काय म्हणे?
मला म्हणे तुला दुधाची चहा प्यायची ना, हा तर दुसरा बाकरी आला नवरा कर.
हा दुसरा भाकरीवाला नवरा कर म्हणे.
घरी आले रडले पडले, मला काही का ना, हा पण या म्हातारीच्या तिथीवर एक तरी बकरी आणीनच नाही.
हा असं.
घरी आले रडले पडले, कानातले फुलं मोडले भाऊ, आणि पुन्हा गेवराईच्या बाजारात गेले.
हा असं.
अच्छा हे
ए, हे काय असं?
अशा बकऱ्या आल्या बाजारात भाऊ, अशा बाजारात बकऱ्या आल्या.
अशा बकऱ्या म्हण ना मग. हा
हा पण तिथं कुठं मला ते मेले सुधरू देऊ राहिले, दलाल मेले.
काय करते?
हा ते दलाल मेले, कोणी म्हणजे गाफा कोणी म्हणजे थापा.
बर गप.
मला थापा कळाना आणि गाफा गाफा कळाना भाऊ.
हा हा हा
पण असं लिंबाच्या झाडाखाली एक म्हातारं बसेल होत.
म्हातार.
म्हणलं शेपा शे शिल्लक का जाईना, पण एवढं म्हातारं गोळ्याशी सोडणार नाही.
हा
गोळ्या गोळ्यावर अंडा म्हाताऱ्याच गोळ्या तू.
अग म्हातारे गोळा, त्या म्हाताऱ्याजवळ बकरी होती भाऊ.
कशाला बोलायचं म्हातार? मग असं लवकर म्हण ना.
हा, त्याला पाच हजार रुपये दिले भाऊ, आणि ही एक बकरी घेऊन आले.
हा हे.
अशी गॅरंटी दिली भाऊ हिची, अशी गॅरंटी दिली भाऊ हिची, अशी गॅरंटी दिली हिची.
हा अशी दिली. हा
हा, पहिल्या झोप्याला पाच पिल्ले देते म्हणजे.
पाच किलो देती. मग
तिथं बी धोका झाला भाऊ.
काय झालं?
काय ते पाच पिल्ले दिले, माझ्याकडून सगळा घोटाळा होऊन गेला.
मग
मला फासाफशीच काम झालं कुठं नाही.
हा
हा, तीन दोनच पिल्ले दिले भाऊ.
कुठे मग?
हा, एका इथं बसले. हा ते बायकाचं एक लहान मोठं, हे मोठं कोणत्या बोरकडीचा वाहन तोडून येतं गहू खात.
असं का?
हा
अरे ते का पिल्ले आहे का?
हा अरे पिल्ले नाही.
काही म्हणते का त्यांना? मग
हा हो एवढे पिल्ले मी डुकरी.
वहिना चालतील ग्राम पंचायत अभियान.
भाऊ तुला खरं सांगते, मला मारलं तसं माझ्या पोरीला मारू नको.
हा बिलकुल नाही मारत.
अशी दुखात होईल भाऊ ती.
कशी
तिचं जर नाव घेतलं ना भाऊ तर एक एक उबाळा पोटात येतो माय.
नाव घेतलं येतो हा एवढं काय दुःख झालं?
भाऊ तिला मारू नका हो, अशी दुखात होईल भाऊ ती, अशी दुखात होईल ना, मग ऑपरेशन झाल्यावर झालती भाऊ.
हा बर. ऑपरेशन झाल्यावर कुठं मुलं होत असतात का?
तुम्ही कोण म्हणतो होत नाही?
ऑपरेशन झाल्यावर नाही होत.
अरे भाऊ कोण म्हणतो होत नाही, मला झाली तर.
हा
ही पोरगी चार महिन्याची माझ्या पोटात होती ही, तर तर सकाळ संध्याकाळ मग पोट दुखत होत.
बर, चार महिन्याची. हा
माझ्या म्हाताऱ्याला अशी क्यू आली भाऊ.
हा
हा, मला ते गाडी केली डायरेक्ट घाटीत नेलं. घाटीत नेलं आणि त्या डॉक्टरनी मागं पुढं पहा ना, मला डायरेक्ट त्या भोंग्यात घातलं नेल्यावर.
हा
ए
काय ग?
भोंग्यात तुला नाही का ट्रॅक्टरच्या भोंग्यात घाल याच्यात घाल.
हा अहो मला घालत्या मका काढायचं फेरात ओढी रांड त्या मसली ती खून मी गेले भाऊ, तर ती कोण असा एवढा लांबा कागद आला.
हा. असो का?
अय कागद नाही ते.
ती डॉक्टरीन म्हणे, आई तुमचं काही खरं नाही.
हा.
मी म्हणलं मग म्हातारा का अर्ध्या पानात रांडव होत.
हे त्या म्हातारा कुठे आहे?
हा, ते काय तिथं बसेल नाही का मागं पलीकडून हे काय?
कुठं ग?
हे का?
हा, ती डॉक्टरीन म्हणे, आई तुम्ही काही काळजी करू नका,
बर.
आई आई
तुमचं अपेंडीचं पोट दुखतं म्हणे. मग अपेंडीचं ऑपरेशन झालं आणि त्याच्यानंतर ही पोरगी झाली म्हणे.
ए, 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 मग ऑफिस येतात म्हण ना, म्हणे ऑपरेशन झाल्यावर झालं.
मग म्हणून राहिले तुम्ही म्हणे ऑपरेशन झाल्यावर होत नाही.
आई आई ते म्हातारा तुला बोलत काऊन नाही का?
बर जाऊ द्या, दुसरी माहिती.
काय ते ती लय मोठी भानगडी बाई, तुम्हाला सांगली तुम जायचं बी नाही.
बोलत काऊन नाही म्हातारा तुला? कशी का? कस काय ग?
एक तर म्हाताऱ्याचं मग लग्न झालं लॉकडाऊन मध्ये, त्याच्यात बी आईन बामणान गाठ मारायचा टाइम.
हा
हा
बामणान गाठ मारावं काय आणि पोलीसवाल्याची गाडी काय सांगत यावं.
हो.
पोलीसवाल्याची गाडी आव आव केली, हा असं म्हातारं पळलं आणि मी एकीकडे पळले.
हा हा
मी तरी जीपना बसून आले, पण म्हातारं पायंदळीक होईना माझ्या मागे केळेगावला आलो.
त्यामुळे तीन किलोमीटर पाठीमागं पळत आलं.
हा, आणि ते बोलत नाही त्याचं काही काय सांगू भाऊ तुम्हाला, म्हाताऱ्याचा मा अजून सत्यनारायणच नाही झाला.
बर, काय कारण आहे? सत्यनारायण झाला नाही. तुला का बामण भेटला नाही का
हा गण बामण लावला तो उजनपुरीचा, हा वजनपुरीचा बामण आणला, हा पहिल्या आद्यातच गेला हो.
मग? हा, अर्ध्यातच गेला.
म्हातारा होता ना.
असं का?
हा तर भाऊ ही पोरगी ना या
जाऊ दे, तुझ्या मुलीला आवाज दे ताबडतोब. हा,
मी कशी आहे तुला?
काय ते तू ना गुलगुले, हा तू ना तू हा हिला दुखात होईल
मी हा हा
कशी?
ही ना.
हा,
हा मा नवरा मेल्यावर झालती भाऊ.
नवरा मेल्यावर मुलं होत असतात का? काही बोलते का म्हातारे?
अरे बाबा हो, हिचा बाप मेला तवा सात महिन्याची माझ्या पोटात होती भाऊ, आणि बाप मेल्यावर दोन महिन्यांनी झाली.
असं म्हणताय ना मग, असं लावून यायला खाली येते.
ही जर थोडी जर जल्दी होती ना, थोडी थोडी जल्दी होती तो उसका बाप का मुंह देखती थी वो.
हा हा, थोडी जल्दी होती का? हे पाय, हे पोरगा आवाज दे. हे कधी झालं तुला?
अय मम्मी, मी कधी झालो मी?
आओ तू मी मांजर सुंब्याला होते तवा.
हा
ये ना भाऊ, याच्या टायमिंग दादा,
हा
हा
याच्या टायमिंग लय कुठाने करी अशी लपडे केले भाऊ याच्या टायमिंग.
हा, काय केलं? काय केलं?
अरे ते नाही ते लपडे झाले भाऊ.
काय झालं?
हा यो मेला लागण्याच्या आधीचा
लग्नाच्या आधीचा मुला काय म्हणते का?
काही काय म्हणून राहिले भाऊ. माय माय बापाची गरिबी होती.
हा,
हा माय माय बापान मला सवतीवर दिल होतं, माई सवत मरून गेली ना, सांभाळायला माझ्याकडे गेली.
फरक जमत या म्हातारीला लावून सगळ्या ती सावत्र आहे तुझी.
सावतर माय होई मग.
हा तसं तसं का बा सांभाळूच राहिले मी त्याला.
बर, असो का?
हा पहिले खेकड्या सांभाळीत होते, पण आता मी सांभाळत.
दुसरा देव हा हा
हे पा, एक काम करा, ताबडतोब माझ्या नावाची चरणसेवा करा, नंतर पुढील मार्ग मोकळा.
गवळण गवळण मानाची भाऊ असं का?
हेंगावला लवकर म्हणा.
लगेच. हा, जाने मेरी जाने मन बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे, जाने
बचपन का प्यार मुझे भूल नहीं
मेरा भूल नहीं जाना रे, जाने मेरी जाने मन बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे,
जाने मेरे जाने मन.
बचपन का प्यार.
ए, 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 अशी गवळण असते का?
काय झालं? म्हणजे पटली नाही का?
ही गवळण नाही.
हिंदीत जमत नाही का?
नाही.
इंग्लिश म्हणू का?
इंग्लिश येत तुला?
आणि मग अख्खी इंग्लिश माझ्या माथ्यात.
म्हण बरं. म्हण लवकर, म्हण म्हण.
आ हो अंटा मा वा हो अंटा मा वा वा हो अंटा मा वा वा हो अंटा मा वा वा
हे अंडा बाबा, हे अंडा बाबा.
हो होल्या गा.
ओ अंडा बाबा.